कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
क्राइम पेट्रोल, सावधान इंडीया, सीआयडी यासारखे शोज आपण सगळेच बघतो. याचा हेतू गुन्ह्यापासून कसं सावध राहायचं, गुन्हेगार कसा ओळखायचा हा जरी असला तरी बरेच जण यातून गुन्हा कसा करायचा याचेही धडे घेतात. आणि आता अशा अनेक घटना समोर आल्यात. आता काही दिवसांपूर्वीचीच युपीतली घटना घ्या ना. सौरभ राजपूतची हत्या देखील अशाच प्रकारे त्याच्या पत्नीनं बॉयफ्रेंड सोबत मिळून शांत डोक्यानं केली होती. आणि आता अशीच एक घटना घडली आपल्या राज्यातील साताऱ्यात. एका तरुणीनं बॉयफ्रेंडची हत्या करून अपघाताचा बनाव केला, पण मायलेकीचं पितळ शेवटी उघडं पडलंच. नेमकं साताऱ्यातील घटनेत काय घडलं जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर 1 मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता ताज्या अपडेटसाठी, राजकीय घडामोडींसाठी आणि ब्रेकिंग न्यूजसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. साताऱ्यातील माण तालुक्यातील गोंदवले बुद्रुक गावातील योगेश पवार नावाचा तरुण. योगेशचं रोशनी माने नावाच्या एका विवाहित महिलेशी प्रेमसंबंध होते. रोशनी आपल्या आईकडेच राहायची. यातच योगेशनं तिला लाखो रुपये उसने दिले होते. मदत म्हणून कधी गरज पडले म्हणून रोशनी योगेशकडे पैसे मागायची. असे करून जवळपास लाखो रुपये योगेशनं रोशनीला उसने दिले होते. आता योगेशला पैशांची चणचण भासायला लागली होती, त्यामुळे योगेश रोशनीकडे पैसे परत मागत होता. योगेश पैशांसाठी रोशनीच्या मागे तगादा लावत होता. यावरूनच त्यांच्यामध्ये अनेकदा खटकेही उडाले. त्यामुळे संतापलेल्या रोशनीनं आपल्या आईसोबत मिळून योगेशच्या हत्येचा प्लॅन रचला, ज्याच्यामधून आणखीन काही जणांना सोबतही घेतलं. रोशनीनं 18 मार्च रोजी योगेशला नरवणे येथे बोलावून घेतलं. तुला पैसे परत द्यायचे असं सांगून रोशनीनं त्याला त्याच्या सांगण्यावरून बोलवलं. योगेशही तिथं पोहोचला. मात्र रोशनीनं आपल्या आईसोबत मिळून त्याच ठिकाणी योगेशची धारदार शस्त्रानं हत्या केली. त्यानंतर त्याचा मृतदेहाची विल्हेवाट लावायची म्हणून हातपाय बांधले, त्याला त्याच्याच स्विफ्ट कारमध्ये मागच्या सीटवरती बसवलं आणि फडतरी येथील कॅनॉलमध्ये ती कार फेकून दिली. जणू काही अपघात झाला असा बनाव त्यांनी बनवला आणि हत्येनंतर रोशनी आणि इतर साथीदार फरारही झाले. या दरम्यान योगेशचा भाऊ तेजसनं संध्याकाळपासून भाऊ गायब असल्याची तक्रार पोलिसांमध्ये दाखल केली. त्यानुसार तपास सुरू झाला. योगेश आपल्या कार सोबत गायब झाला होता. त्याचा फोनही बंद होता. त्यामुळे घातपात झाल्याच्या संशयावरून पोलिसांनी तपासणीची चक्र फिरवली. यातच त्याचं शेवटचं लोकेशन असलेल्या ठिकाणी पोलिसांनी धाव घेतली. त्या ठिकाणी असलेल्या कॅनॉलमध्ये पोलिसांना योगेशची कार बुडाल्याचं आढळून आलं. त्यांनी जेसीबीच्या सहाय्यानं कार बाहेर काढली असता त्याच्यामध्ये योगेशचा हातपाय बांधून असलेला मृतदेह आढळून आला आणि हा अपघात नाही तर घातपात असल्याचा संशय पोलिसांचा खरा ठरला. आता या प्रकरणी तपास सुरू झाला आणि यातूनच रोशनी माने आणि आई पार्वती मानेच्या मदतीनं त्याची हत्या केल्या झाल्याचं समोर आलं. या प्रकरणी पोलिसांनी अधिकचा तपास केला आणि बारामतीमध्ये 2 संशयित आरोपींची चौकशी केली असता योगेशचा रोशनी नावाच्या एका विवाहित महिलेशी संबंध असल्याचं समोर आलं. त्यानंतर रोशनी माने आणि आई पार्वती मानेची चौकशी केली आणि हत्येचा उलगडा झाला. रोशनी आणि तिच्या आईसह 7 जणांनी मिळून योगेशची हत्या केल्याचं समोर आलं. या प्रकरणी पोलिसांनी सुरुवातीला प्रथमेश आणि अखिल विश्वकर्मा या दोघांना अटक केली, ती बारामतीमधून केली. त्यानंतर नरवणे गावची असणाऱ्या रोशनी माने आणि तिची आई पार्वती माने या दोघींनाही मुंबईतून पोलिसांनी ताब्यात घेतलं. चौघांची कसून चौकशी केल्यानंतर त्यांनी लोखंडी गजाने योगेशची हत्या केल्याची कबुली दिली आणि त्यानंतर हा अपघात नाही तर घातपात असल्याचं समोर आलं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.